हॅलो, हाय, मी अंकिता आणि आपलं स्वागत आहे Smart Tips Marathi. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत पर्सनल लाईफशी रिलेटेड काही हॅक शेअर करणार आहे. जसं आपल्या रोजच्या जीवनात देखील आपल्याला भरपूरशा प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, पण जर काही आपल्याला hacks माहिती असतील तर ते काम अगदी सोपं होतं. तर फ्रेंड्स, फक्त एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला तर कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपला पहिला हॅक साडी पिनबद्दल आहे. तर तुम्हीही बऱ्याचदा या प्रॉब्लेमला फेस केले असाल. कित्येकदा साडी पिनची जी पिन असते त्याचं जर टोक शार्प नसेल, थोडंसं बोचट असेल, ते कोणत्याही साडीमध्ये शिरत नाही. जर जाड काठापदराची साडी असेल तर कित्येकदा ती पिन घालताना त्याचे धागेदोरे निघतात. मग अशा वेळेस काय करायचं आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरात अंघोळीची साबण तर असते, तर सर्वप्रथम ही पिन अशा प्रकारे साबणीमध्ये शिरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही साडीला लावून बघा, खूप इझिली पिन आत जाईल. तुम्हाला मी इथे दाखवते, मी पहा साडीची दोन तीन लेअर घेतलेले आहे, त्यानंतर तुम्ही पाहू शकता किती इझिली ही पिन आत गेलेली आहे. यानंतर बऱ्याचदा साडी नेसताना आपण एक चुकी करतो, ज्या साडीच्या निऱ्या आहे त्या डायरेक्टली साडी पिननी सेट करतो. त्यामुळे काय होते की कित्येकदा साडी पिनची जर पिन छोटी असेल तर त्या निऱ्या पूर्णपणे येत नाही. या व्यतिरिक्त आपल्याला वेळ देखील लागतो. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्टली सेफ्टी पिननी ज्या निऱ्या आहेत त्या सिक्युअर करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर तुम्ही साडी पिन लावा, खूप चांगल्या प्रकारे तुमची साडी सेट होईल. हे बघा, इथे कळत देखील नाही आहे की या साडी पिनच्या मागे सेफ्टी पिन मी लावलेली आहे. यानंतर हा तिसरा हॅक. कित्येकदा आपण ब्लाऊज फिटिंगचं शिवतो, पण काही कारणास्तव ते ब्लाऊज खाली उतरतं, कित्येकदा आपल्याला शोल्डरमध्ये लूज होतं. तर हे ब्लाऊज देखील असंच आहे. तर यावर मी तुमच्यासोबत तीन ते चार हॅक शेअर करणार आहे. जर असा प्रॉब्लेम तुम्हाला साडी किंवा ड्रेस घालताना फेस करावा लागत असेल तर तुम्ही आपली जे ब्राचं बेल्ट असतं त्यावर डबल टेप लावू शकता आणि हे ब्लाऊज चांगल्या प्रकारे त्या ब्रावर स्टिक करू शकता. इथे मी तुम्हाला ब्लाऊज ओढून देखील दाखवते किती चांगल्या प्रकारे हा ब्लाऊज ब्राच्या बेल्टवर स्टिक झालेला आहे. याशिवाय ब्लाऊज शिवतानाच तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, त्याच्या शोल्डरला एक टिकटॉक बटन विथ बेल्ट लावायचा आहे, जेणेकरून जेव्हाही तुम्ही ब्लाऊज घालाल ते ब्राच्या बेल्टमध्ये फिट होईल आणि तुमचं ब्लाऊज शोल्डर खाली उतरणार नाही. यानंतर थर्ड हॅक. कित्येकदा तुम्ही नोटीस केलं असेल आपल्या साडीचा जो पल्लू असतो तो ब्लाऊजच्या खाली येतो, मग दिसायला खूप घाण दिसतं. मग अशा वेळेस यासाठी तुम्ही दोन ट्रिक फॉलो करू शकता, दोन हॅक फॉलो करू शकता. एक, त्या ठिकाणी अशा प्रकारे डबल टेप चिपकवून ते पदर तुम्ही ब्लाऊजवर स्टिक करू शकता. या व्यतिरिक्त तिथे तुम्ही सेफ्टी पिन लावू शकता. यासाठी मार्केटमध्ये एक टेप देखील उपलब्ध आहे, तर ती देखील तुम्ही ऑनलाईन बोलवू शकता आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पण जर झिरो कॉस्टमध्ये तुम्हाला ट्राय करायचं असेल तर हा हॅक ट्राय करायला काही हरकत नाही.
त्यानंतर नेक्स्ट हॅक गळ्यातल्या नेकलेसबद्दल आहे. कित्येकदा तुम्ही नोटीस केलं असेल की अशा प्रकारचे जेव्हा आपण नेकलेस घालतो तर ते काही वेळानंतर उलटे होतात आणि आपलं लक्ष देखील राहत नाही. अशा वेळेस तुम्ही हा हॅक फॉलो करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटासा डबल टेपचा तुकडा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पेंडंटच्या मागे चिपकून घ्यायचं आहे. त्यामुळे जे पेंडंट असेल ते आपल्या साडीला चिपकलं जाईल आणि तुम्ही कितीही हलाल तरी देखील ते जे तुमचं नेकलेस आहे ते उलटं होणार नाही. आता उन्हाळा सुरू झाला आहे तर हा हॅक तर आपल्याला फॉलो करायलाच पाहिजे. तुम्ही कित्येकदा नोटीस केलं असेल, जेव्हा आपण साडी घालतो आणि उन्हाळ्यात आपल्याला घाम भरपूर येतो, अशा वेळेस जे आपले थाईज असतात ते चालताना एकमेकात घासतात. मग अशा वेळेस तुम्हाला नेहमी काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारचं एक शॉर्ट्स लेगिंग तुम्हाला विकत घ्यायचं आहे आणि जेव्हाही तुम्ही पेटीकोट घालाल त्याच्या अगोदर तुम्हाला हे शॉर्ट आत घालायचं आहे. त्यामुळे कितीही तुमच्या थाईजला घाम जरी आला तरी देखील तुमचे पाय घासणार नाही. यानंतरचा नेक्स्ट हॅक तुमच्या खूप जास्त उपयोगी येऊ शकतो. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, माझ्या ज्या साडीच्या निऱ्या आहे त्या खालच्या साईडला पूर्णपणे स्प्रेड झालेले आहे. अशा वेळेस काय करायचं आहे की प्रेसला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर साडीच्या निऱ्या व्यवस्थित वन बाय वन पकडायच्या आहे आणि त्यावर हलक्या हाताने प्रेस फिरवायची आहे. या व्यतिरिक्त तुमच्या घरी कोणी असेल तर त्याच्या हाताने तुम्ही त्या निऱ्या सेट करून घ्या आणि आपल्या पायाच्या खाली दाबा आणि त्यानंतर प्रेस करा. तुमच्या निऱ्या एवढ्या व्यवस्थित सेट होईल ना, खूपचदा मी हे ट्राय केलं आहे पण आज कोणीच नव्हतं व्हिडिओ शूट करताना, त्यामुळे मला व्हिडिओमध्ये तुम्हाला असं दाखवावं लागलं. पाहू शकता, प्रेस केल्यानंतर निऱ्या व्यवस्थित टोकदार झालेल्या आहे आणि एकमेकावर सेट झालेले आहे. बऱ्याचदा तुम्ही नोटीस केलं असेल की भरपूर जणांना बाहेर जाताना परफ्यूम लावायची सवय असते, पण आता उन्हाळा आहे आणि त्या परफ्यूमचा वास त्यामुळे फार काळ टिकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, जेव्हाही तुम्हाला बाहेर जायचं आहे कपड्यावर तर तुम्ही परफ्यूम छिडकताच, त्याचबरोबर आपल्या हातावर आणि गळ्याच्या साईडला थोडंसं वॅसलीन लावायचं आहे आणि त्यावर थोडंसं परफ्यूम छिडकून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्ही बघाल की त्याचा जो वास आहे तो फार काळपर्यंत टिकून राहील. यानंतरचा नेक्स्ट हॅक लिपस्टिकबद्दल आहे. तुम्ही बऱ्याचदा नोटीस केलं असेल की आपण जेव्हा लिपस्टिक लावतो तर ती फार काळ टिकत नाही. या व्यतिरिक्त लावल्या लावल्या जर काही वेळाने जर आपण एखाद्या कपड्याला आपले ओठ टच झाले किंवा आपल्या हाताला टच झाले तर ती लिपस्टिक आपल्या कपड्याला किंवा हाताला देखील लागते. तर मग यासाठी तुम्ही हा हॅक ट्राय करायचा आहे. सिम्पलसा हॅक आहे. जेव्हाही तुम्ही लिपस्टिक लावाल जस्ट एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि जेवढी एक्स्ट्रा लिपस्टिक आपल्या ओठावर लावलेली आहे ती अशा प्रकारे टॅप करून काढून घ्यायची आहे. आणि यानंतर मी तुम्हाला माझा बोट देखील टच करून दाखवते, थोडंसंही लिपस्टिक मार्क माझ्या बोटावर आलेला नाही आहे.
यानंतरचा नेक्स्ट हॅक इयरिंग्सबद्दल आहे. हे माझे इयरिंग्स आहे आणि मी घालायला गेले तर याचं जे एक पेच होतं ते हरवलं होतं. मी माझ्या बाकी इयरिंग्सचे देखील पेच याला घालून बघितले पण लूज होत होते. मग अशा वेळेस तुम्ही हा हॅक नक्की ट्राय करू शकता. तुम्ही देखील या प्रॉब्लेमला भरपूरदा फेस केलं असेल. आपल्याला काय घ्यायचं आहे, एक इरेजर घ्यायचा आहे, मीन्स रबर, त्यातला छोटासा पार्ट अशा प्रकारे चाकूच्या हेल्पनी कापून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही इयरिंग्स लावून बघा, तुमच्या कानाला इयरिंग्स खूप चांगल्या प्रकारे बसतं. हे जे रबर आहे ते खूप चांगल्या प्रकारे पेचचं काम करतं. आणि हा आता शेवटचा हॅक. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की आपल्याला कपड्यावरची मॅचिंग बिंदी लावायची असते. इथे मी ब्ल्यू ड्रेस घातला होता आणि बिंदी शोधले तर माझ्याकडे ब्ल्यू कलरची बिंदी नव्हती. जस्ट तुम्ही हा हॅक ट्राय करू शकता. जर तुमच्याकडे ब्ल्यू कलरचं नेल पेंट असेल तर ते थोडंसं बर्डवर लावा आणि अशा प्रकारे तुम्ही बिंदी ब्ल्यू कलरची बनवू शकता. नाही तर तुमच्याकडे वॉटर कलर असतील तर ते देखील तुम्ही यूज करू शकता.
तर फ्रेंड्स, आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. या अगोदर देखील अशा प्रकारचे दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, त्यामध्ये देखील पर्सनल लाईफशी रिलेटेड वेगवेगळे प्रॉब्लेम्सबद्दल हॅक मी शेअर केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते, त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर भेटूया मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.